न्यायालयीन जिथं अपील दाखल झालेले त्या नगर परिषदांच्या बाबतीत सुधारित निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेला आहे आयोगाने जिथं आपल्या भुसावळमध्ये तीन अपील दाखल झाले त्यामुळे जे अपील दाखल झाली ती त्या अपिलांवरचा जो निकाल आहे तो न्यायालयाने बावीस अकरा पंचवीसपर्यंत देणं आवश्यक होतं आपल्याकडचे जे निकाल झाले ते पंचवीस तारखेला झाले पंचवीस नोव्हेंबरला त्यामुळे अशा ज्या वेगवेगळ्या नगरपालिका किंवा नगरपरिषद होत्या तिथे आयोगाने फक्त त्या संदर्भात ती जी जागा आहे विशिष्ट जागा त्या जागेच्या संदर्भातच आता नवीन निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे जर अध्यक्षपदासाठी जर अपील दाखल झालं असतं तर आपल्याला पुन्हा निवडणूक कार्यक्रम हा नव्याने घ्यावा लागला असता तथापि आपल्याकडे तीन जागांवर फक्त सदस्यपदासाठीची आपल्याला दाखल झाली होती त्या अपिलांचा निकाल पंचवीस तारखेला लागलेला आहे मग त्याला अधीनदाहन आयोगाच्या निर्देशाप्रमाणे निवडणुकीचे टप्पे आता पुढील प्रमाणे असतील म्हणजे जिल्हाधिकारी महोदय जळगाव हे आता चार डिसेंबर रोजी नवीन कार्यक्रम जाहीर करतील जे पत्र यापूर्वीच दाखल झालेली आहेत त्याच्यावरच कार्यवाही होणे अपेक्षित आहे नवीन पत्रे स्वीकारले किंवा त्याच्यावर कार्यवाही होणे अपेक्षित नाही आहे नामिनेशनपत्रे जो मागे येण्याचा जो अंतिम दिवस आहे तो दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे दुपारी तीन वापर्यंत माघार घेता येईल या तीन जागांवरच्या उमेदवारांसाठी जर माघारीनंतर अकरा तारखेला दुसऱ्या दिवशी आम्ही चिन्ह वाटप करू त्यानंतर मग साधारणत वीस तारखेला सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाचपर्यंत हे मतदान होईल मतमोजणीचा व निकाल जाहीर करण्याचा दिनांक हा एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हा असेल अशा तऱ्हेने तीन जागांसाठी नव्याने जी प्रक्रिया आहे ती राबवण्याचं आमचं नियोजन आता चालू आहे प्रभाग क्र प्रभाग क्रमांक चार जागा चार ब म्हणजे दुस दु, चार पाच ब आणि अकरा ब ह्या जा ज्या तीन जागा आहेत तिथे आपल्याला दाखल झाले असल्यामुळे तिथे आता माघारीपासूनची नव्याने प्रक्रिया आम्ही सुरू करत आहोत खर्चाची मर्यादा जी, जी निश्चित केलेली आहे पाच लाख रुपये त्या मर्यादेमध्येच उमेदवारांना सर्वच उमेदवारांना खर्च करावे लागतील